मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची ई केवायसी करणे हे बंधनकारक करण्यात आलेलं आहे. ज्या लाडक्या बहिणींनी अजून ई केवायसी केलेली नाही त्यांच्यासाठी एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचं जे काही ई केवायसी करण्याचं पोर्टल आहे ते आता व्यवस्थितपणे चालत आहे. आता ई केवायसी करण्याकरिता फक्त दोन मिनिटाचा वेळ लागणार आहे. आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची ई केवायसी कशी करायची. नमस्कार मित्रांनो, मी अनिल जांभळे, तुम्ही पाहतात MARATHI TAK YouTube channel. या व्हिडिओवर तुम्ही नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारच्या माहितीसाठी तुम्हाला इतर कुठेही जावं लागणार नाही. चला तर अधिक वेळ न करता जाऊया पोर्टलवरती आणि पाहूयात ई केवायसी कशी करायची.
तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे काही पोर्टल आहे त्याची मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तिथे जाऊन तुम्ही डायरेक्ट या पेजवरती येणार आहात. सुरुवातीला आपल्याला आधार क्रमांक टाकून घ्यायचा आहे. आधार क्रमांक हा बरोबर टाकून घ्या, तो आधार क्रमांक लाभार्थ्यांचा असला पाहिजे. त्याच्यानंतर खाली जो कॅप्चा दिलेला आहे तो कॅप्चा आपल्याला तिथे टाकून घ्यायचा आहे आणि जी काही माहिती आहे ती वाचून घ्यायची आहे आणि मी सहमत आहे याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि ओ टी पी पाठवा या बटनावरती क्लिक करायचं आहे. इथे कॅप्चा परत एकदा टाकून घेतो आणि ओ टी पी पाठवा या बटनावरती क्लिक करतो. तर आपल्या आधारशी जो मोबाईल क्रमांक लिंक आहे त्याच्यावरती हा ओ टी पी जाणार आहे. हा ओ टी पी सहा अंकी असणार आहे, तो आल्यानंतर आपल्याला टाकून घ्यायचा आहे. मी इथे सहा अंकी ओ टी पी क्रमांक टाकून घेतो. ओ टी पी टाकल्यानंतर सबमिट बटनावरती क्लिक करा. सबमिट बटनावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे, ती म्हणजे लाभार्थ्यांच्या वडिलांची किंवा पतीचं जे काही आधार क्रमांक आहे आपल्याला तिथे टाकून घ्यायचं आहे. जर अविवाहित अस लग्न झालेलं नसेल, अविवाहित असेल तर वडिलांचं आणि विवाहित असेल तर आपल्याला त्यांच्या पतीचं आधार क्रमांक तिथे टाकून घ्यायचा आहे. आधार क्रमांक टाकल्यानंतर त्यांच्या देखील आधारला तो मोबाईल क्रमांक लिंक असणं आवश्यक असणार आहे. जर त्यांचा आधार क्रमांक लिंक नसेल तर आधार क्रमांक मोबाईलशी लिंक करून घ्या आणि तो आधार क्रमांक त्याच पद्धतीनं मागच्या पद्धतीनंच करून घ्यायचा आहे. कॅप्चा टाकायचा आहे, मी सहमत आहे आणि त्याच्यापुढे ओ टी पी पाठवा या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर अशाच पद्धतीचा सहा अंकी ओ टी पी येईल, तो सबमिट करून घ्यायचा आहे. सबमिट केल्यानंतर आपल्याला इथं महत्त्वाची बाब आपल्याला दिसणार आहे. इथे तुम्हाला चार दिसतील पर्याय. वडिलांचे पतींचे नाव तुम्हाला इथे दिसणार आहे, ते बरोबर आहे का ते चेक करून घ्या. त्याच्यानंतर आपलं जे काही जात प्रवर्ग आहे तो आपल्याला निवडून घ्यायचा आहे, जे असेल ते. त्याच्यानंतर पुढचे जे आहे एक नंबरचा प्रश्न, तो खूप क्रिटिकल आहे, तो खूप महत्त्वाचा आहे. माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कर्मचारी, कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाहीत. हे जे वाक्य आहे ते बरोबर आहे का नाही ते आपल्याला टाकायचं आहे. इथे होय टाकायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला पुढचं जे होय टाकून सबमिट करायचं आहे. अशा पद्धतीनं आपल्याला दोन मिनिटांमध्ये ई के वाय सी करता येतं. तर मित्रांनो, परत भेटू एक उपयुक्त नवीन व्हिडिओ घेऊन.